माझा नमस्कार. माझे नाव तेजश्री राजेंद्र तारडे. आनंदीबाई कोल्हे प्राथमिक शाळा कन्नड, वर्ष सातवे येथे वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे किसन काका कोल्हे यांच्या स्मृतिदिनानिमित्त. त्यातील मी एक विषय मांडते, तो म्हणजे ऑनलाईन मोबाईल गेम्सच्या आहारी जात असलेली तरुणाई. अध्यक्ष महोदय व पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ऑनलाईन मोबाईल गेम्सच्या आहारी जात असलेली तरुणाई या विषयावर काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणाने ऐकावे ही माझी नम्र विनंती. तर माझा आजचा वक्तृत्व स्पर्धेचा विषय मांडते, ऑनलाईन मोबाईल गेम्सच्या आहारी जात असलेली तरुणाई. आजची तरुणाई ही ऑनलाईन मोबाईल गेम्सच्या आहारी अतिप्रमाणात गेली आहे. ज्यांना स्वतःच्या पायावर धड उभंही राहता येत नाही त्यांना ऑनलाईन मोबाईल गेम्सच्या आहारी गेल्यामुळे डोळ्यांवर चष्मा लागतोय. पूर्वी लोक उठल्या उठल्या देवाला नमस्कार घालायचे आणि आजची तरुणाई काय उठल्या उठल्या त्या मोबाईललाच नमस्कार घालते. किती अडकून गेली ही तरुणाई त्या मोबाईलमध्ये की ते जेवणसुद्धा विसरून जात आहे. त्या मोबाईलमुळे ते जेवणसुद्धा विसरून जात आहे. आपल्या आयुष्याचा पार सिनेमा व्हायला आला तरी ते मोबाईलला जवळ घेऊन फिरत आहे. आजचा तरुण घराबाहेर निघाला तर तो एक वेळेस चप्पल घालणं विसरेल, पण खिशात मोबाईल टाकणं विसरणार नाही. आजच्या तरुणाला स्वतःच्या जीवापेक्षा महत्त्वाचा वाटायला लागलाय तो मोबाईल. आत्ताच पूर्वी काही दिवसांपूर्वीच एक बातमी आलेली की एक मुलगा ऑनलाईन पबजी खेळत असताना तो मुलगा त्या गेममध्ये हरला, तर त्याने स्वतःच्या जीवाचं बरं वाईट केलं, म्हणजे स्वतःच्या जीवाची आत्महत्या केली. आपण इतके कसे गुंतलोय त्या मोबाईलमध्ये की आपण स्वतःच्या जीवाचं आत्महत्या करण्यासाठी सुद्धा घाबरत नाही आहोत. तरुण म्हटलं का सळसळणारे रक्त आणि धडधडणारं काळीज, तरुण म्हटलं का सळसळणारे रक्त आणि धडधडणारं काळीज, अशी ही तरुणांची वैशिष्ट्य. लात मारल तिथं पाणी काढेल असा हा तरुण. आपल्या भारत देशाने आपल्या जोरावर, तरुणांच्या जोरावर खूप मोठे मोठे स्वप्न बघितले आहेत की माझा भारत देश हे करू शकतो आणि करू शकतो. परंतु जर आपण त्या मोबाईलमध्ये इतकं गुंतलो तर कसं करू शकतो? आपण घरातील सदस्यांना थोडासाही वेळ देत नाही. आपण म्हणतो मला याच्यापेक्षा महत्त्वाचा वाटतोय तो मोबाईल. आपल्याला दिवसातील चोवीस ताससुद्धा कमी वाटायला लागले त्या मोबाईलमुळे. इतके गुंतलो आहे आपण त्या मोबाईलमध्ये. आपल्याला जर शाळेत सांगितले की तुम्ही ह्या ह्या विषयावर निबंध लिहून आणा, तर आपण घर आपल्या विचार मनात एकच विचार येतो, तो म्हणजे मी आता घरी जाणार आणि गुगलवर सर्च करणार आणि पटापट लिहून घेणार. पण आपण हे सर्च करण्याआधी आपल्या डोक्याचा विचार करतो का? तर मुळातच नाही.
असेच उत्तर येईल, आपण आपल्या डोक्याचा विचार मुळातच करत नाही. या मोबाईलमुळे आपल्याला सर्व काही आयतं मिळत आहे, त्यामुळे आपण सर्च करतो आणि लिहून काढतो. यामुळे आपल्या डोक्याचा जरासाही वापर होत नाही. आज जर लहान मुलाला विचारले की मला दहा ऑनलाईन गेम्सची नावं सांग किंवा दहा मोबाईल कंपन्यांची नावे सांग, तर तो पटापट आणि चटकन सांगून देईल. पण त्याला जर आपण विचारले की मला तू आपल्या भारत देशासाठी बलिदान देणाऱ्या क्रांतिकारकांची नावे सांग, तर ते त्याला सांगता येणार नाही. दहा नाही तर पाचसुद्धा त्याला सांगता येणार नाही. वातावरण सगळीकडे शांत शांत होऊन जाईल. परंतु त्याला जर गेम्स म्हटलं का तो चटाचट सांगेल. आज तर अभ्यासापेक्षा महत्त्वाचा वाटायला लागला तो मोबाईल. आपल्याला शाळेत काय सांगतात त्याच्यापेक्षा आपल्या मनात विचारत असतो की माझ्या मोबाईलचं काय, माझ्या मोबाईलचं काय. आपल्या वडिलांशी बोलायला आपल्याला टाईम नाही, पण त्या मोबाईलवर गेम खेळण्यासाठी आपल्याकडे भरमसाठ वेळ आहे. दिवसाचे चोवीस तास आहेत, तरी आपल्याला ते कमी वाटायला लागले आहे, तरी ते आपल्याला कमी वाटायला लागले आहे. मोबाईलमध्ये इतकेही व्यस्त होऊ नका की कधी कधी तर आपल्याला स्वतःच्या जीवाचं सुद्धा बरं वाईट करावं लागेल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.